हॅलो फ्रेंड्स, तर आज मी चालली आहे बारामतीमध्ये शॉपिंगला आणि मला घेऊन चालला आहे किसन. तर तुम्ही पहा की आजचा व्हिडिओ कसा असणार आहे, शॉपिंगला कुठं जातो आहे. तर खूप दिवसांच्या नंतर मी या शॉपमध्ये आलेले आहे आणि इकडे किसन तर टाईमपासच करत होता, बट शॉप तुम्हाला दाखवते की कसं आहे. या शॉपमध्ये मी खूप सारी शॉपिंग केलेली आहे, बट मी आता 1.5-2 वर्षांच्या नंतरनं या शॉपमध्ये आले, तर असं थोडंसं वेगळंच लुक आलेलं आहे या शॉप.
तर काय तुम्ही स्वतः बोलणार का नाही?
<laughs> तर अशा पद्धतीने इथं माननीय श्री माझ्या जमलेल्या मित्रांनो आणि इथं चालल्यात सुंदरीची शॉपिंग. तर ह्या शॉपिंगला आम्ही पाठबळ लावून, दोन टिकल्या लावून यांच्यासोबत आलेलो आहे. तर कंप्लीट एक तास झाले हिची शॉपिंग चालू आहे. असं म्हटलं जातं की शॉपिंगसाठी कमीत कमी लेडीजला 4 तास आणि मुलांना अवघं 4 मिनटं लागतात. ह्याचं हेच कारण आहे की मुलं कशीही घालतात, मुलींना मात्र मेकअप केल्याशिवाय घराच्या बाहेर पाऊल टाकू वाटत नाही. कारण त्यांच्या जर घराच्या बाहेर पाऊल टाकला तर त्यांचं खरं रूप जर बाहेर आलं तर एखादा मुलगा अटॅकने मरू शकतो, हे मात्र सिद्ध झालेलं आहे. असं बोलून मी माझे दोन शब्द संपवतो. एक साथ सावधान हो गए, विश्राम. हे सामान तू का टाइमपास करते?
लय सिन्सिअर असल्यासारखं दाखवलं काय होतं? बर चला, झालंय माझं.
छान छान.
शॉपिंग झाल्याच्या नंतर ना आम्ही इथे या लोकेशनला आलो एक रील शूट करण्यासाठी. तर आमच्यासोबत हरीसुद्धा होता. हरीने आमची खूप मस्त अशी रील शूट केली. ती लवकरच आम्ही इंस्टाग्रामवरती अपलोड करणार आहे. तर इंस्टाग्रामची ID आहे sandhya shishupal, तर नक्की जाऊन फॉलो करा. आणि इकडे तुम्ही पाहू शकता की लोकेशन केवढं सुंदर आहे. मला इथलं लोकेशन खूप जास्त आवडलं आणि माझा लुक तो तुम्ही आधीच पाहिलेला आहे, बट थोडंसं अजूनही पहा तर कसा झालेला आहे लुक, कारण की सुंदरीचा लुक केला आहे. त्यानंतर आम्ही गेलो ज्यूस पिण्यासाठी, तर इथे सुंदर असा ज्यूस आम्ही घेतला आणि मस्तपैकी थंडगार ज्यूस पिलो.
या अशा पद्धतीने इथं आपल्या संद्रे मॅडम संत्रीचा ज्यूस पेत पेत आमच्याशी गप्पा मारत मारत 400 रुपयाला चुना लावत आम्हाला इथपर्यंत पोहोचवलेलं आहे. तर या मग.
बोल ना.
तीन नाही, एक ऑरेंज.
एक
कसं? 98.
98 मीटर.
काय आता?